मी
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाप्रती मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेन.
माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे.
मी
मी एकनाथ संभाजी शिंदे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार.
मी
मी अजित आशाताई अनंतराव पवार विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
महाराष्ट्राच्या महायुती सरकारच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्रीपदी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी मोठ्या थाटामाटात शपथ ग्रहण केली. आज 7 डिसेंबरपासून महाराष्ट्र विधानसभेचे 3 दिवसीय विशेष अधिवेशन मुंबईत होणार आहे, ज्यामध्ये नवनिर्वाचित आमदार शपथ घेतील आणि विधानसभा अध्यक्षाची निवड करतील. ही 3 दिवसीय परिषद असणार आहे, ज्यामध्ये प्रोटेम स्पीकर कालिदास कोलंबकर निवडणुकीनंतर निवडून आलेल्या 228 उमेदवारांना शपथ देतील. राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन 16 ते 21 डिसेंबर दरम्यान नागपुरात होणार असल्याची माहिती आहे.